आहे, प्रत्येकजणच एक मुखवटा घेऊन जगत असतो. तिची स्वप्न स्वयंपाकघरापासून उंबरठ्यापर्यंतची असतात. नाटक ही मराठी माणसाची अस्मिता आहे. टेन्शन तेवढंच असतं, कारण काय घडेल काय नाही कोणालाच काही माहिती नसतं. आणि तो बॅलन्स ज्या माणसाला उत्तम साधता येतो तोच उत्तम माणूस आणि उत्तम कलाकार होऊ शकतो.
Star विश्वमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. murderwale kulkarni या नाटकाच्या निमित्ताने आज आपण bhargavi chirmulay ताईसोबत छान गप्पा गोष्टी करणार आहोत. सर्वात आधी खूप मनापासून स्वागत ताई.
Thank you, thank you sir, thank you Ruchi, thank you.
खूप गोड दिसते आहेस आजच्या ह्या लुकमध्ये. कशी आहेस बाय the way?
मस्त, एकदम मजेत.
नाटकाच्या प्रवास जो चालला आपला murderwale kulkarni, कसा चालला साधारणतः?
खूप छान. आज जवळजवळ आमचा 64वा किंवा 65वा प्रयोग असेल आणि आम्ही 24 नोव्हेंबरला नाटक ओपन केलं. तेव्हापासून आम्ही खूप महाराष्ट्रात दौरे केले. खूप बऱ्यापैकी कोकणात दौरे झाले. त्याच्यानंतर आम्ही नागपूरला जाऊन आलो. सो आम्ही प्रयोग चांगले करतोय, मुंबई पुणे करतोच. पिंपरी चिंचवडमध्ये आज आमचा पहिला प्रयोग आहे.
कसा प्रेक्षकांचा रिस्पॉन्स कसा येतोय सध्या?
अप्रतिम, अप्रतिम म्हणजे प्रश्नच नाही. पीपल एक तर मुळात स्ट्रेस फ्री करणारं तुमचं हे नाटक आहे, स्ट्रेस बस्टर आहे. आणि मी असंही नाही म्हणणार की अगदी डोकं बाजूला ठेवून या, असं नाही. एक तुमचं छान तुम्ही चांगल्या मनाने या, हसण्याच्या निमित्ताने या आणि तुम्ही जाताना अगदी काहीतरी छोटी गोष्ट घेऊन जाताच.
नक्कीच. तर ह्या नाटकाच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे, पण तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या नाटकाच्या किंवा अभिनयाच्या प्रवासाला कधी सुरुवात झाली होती?
मी अगदी लहान असताना मी बालकलाकार म्हणून काम सुरू केलं. सो 1989 90sमध्ये मी टेलिव्हिजनवर काम सुरू केलं होतं. सो मी तेव्हापासून बालकलाकार म्हणून करत होते आणि मग नंतर करतच राहिले 100%.
अगदीच. ताई तुला आम्ही अभिनय करताना म्हणजे हसताना पाहिलंय, रडताना पाहिलंय, सगळ्या गोष्टी. पण खरं तर डेली जे लाईफ असते आपल्या जीवनामध्ये चढउतार खूप असतात. ते सांभाळून आणि आपला खऱ्या अर्थानं अभिनय सांभाळणं, ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे तारेवरची कसरत असते.
नाही, मला नाही वाटत. कारण काय आहे, प्रत्येकजणच एक मुखवटा घेऊन जगत असतो.
अगदीच.
आपण आपल्या घरच्यांसमोर वेगळे असतो, जगासमोर वेगळे असतो. आम्हाला फक्त अजून एक तिसरा मुखवटा आहे, तो म्हणजे आम्ही अभिनय करत असताना. त्यामुळे मला असं वाटतं ही तर तारेवरची कसरत प्रत्येक माणूसच करत असतो. आपण जसे खरे आहोत तसे आपण अगदी सगळ्यांसमोर सतत असत नाही. आपण एक पडदा ठेवलेलाच असतो. त्यामुळे हा मुखवटा काय म्हणा, कलाकार म्हणून काय म्हणा किंवा माणूस म्हणून काय म्हणा, मला असं वाटतं तो बॅलन्स सगळ्यांना साधता आला पाहिजे आणि तो बॅलन्स ज्या माणसाला उत्तम साधता येतो तोच उत्तम माणूस आणि उत्तम कलाकार होऊ शकतो.
अगदीच. आपलं जे murderwale kulkarni हे नाटक आहे, या नाटकामध्ये नेमकी भूमिका काय आहे तुझी?
एक सर्वसामान्य माझा गेटअप बघशील तर सर्वसामान्य गृहिणीची भूमिका आहे.
अगदीच.
आपली आई जशी असते, जिला गजरा लावायला आवडतो, जिला तिचा रुमाल जिच्याबरोबर सतत असतो, एक साध्या साड्या आणि ह्याच्यामध्ये जी रिलेटेबल आपल्याला शेजारची आपल्या गृहिणी असू शकते, आपली आई, आपली मावशी, आणि जिचे विचार आणि जिची स्वप्न ही फक्त मुलांचं करणं, घराला सांभाळणं, तिची स्वप्न स्वयंपाकघरापासून उंबरठ्यापर्यंतची असतात, अशीच ती एक स्त्री आहे. पण अशा स्त्रीला जेव्हा काहीतरी वेगळंच विश्व तिच्या समोर येतं तेव्हा ती कशी वागते, काय वागू शकते, ह्याचा एक चढउतार म्हणजे मर्डरवाले कुलकर्णीमधली मधू आहे.
अगदीच. ती मधू आम्हाला नाटक पाहिल्यानंतर अर्थात समजणार आहे. पण मला एक विचारायचं आहे, तुझ्या आयुष्यामध्ये अशी कोणी मधू आहे का, जी हिच्याकडे पाहून तुला असं एकदम छान वाटतं किंवा तो
नाही, माझी आईच मधू आहे. तीच एक सर्वसामान्य गृहिणी आहे. ती टेलिव्हिजन विश्वात रमते. तिला हे माहिती आहे की हे खोटं आहे, पण तरीसुद्धा त्यात ती रमते. आलेल्या प्रत्येक माणसाला खायला प्यायला चहा पाणी त्या माणसाने खाऊन गेलं पाहिजे असं तिला एक सतत वाटत असतं. हे आपल्या जे संस्कारांमध्ये आहे ना, त्याच सगळ्या या मधू आहेत आणि त्याच सगळ्या आपल्या आजूबाजूला असतील. आज भले काही बायका पंजाबी घालत असतील, साड्या नेसत नसतील किंवा पेहराव बदलला असेल, घरं बदलली असतील, पण शेवटी कुठेतरी त्यांचा कोर, त्यांचा आत्मा हा आपल्या मध्यमवर्गीय कुटुंबातलाच आहे आणि तो तसाच राहणार. त्यामुळे हे करताना माझ्या आजूबाजूच्या सगळ्या बायका मी ऑब्झर्व केल्या.
अगदीच. आणि नाटकाचा जेव्हा पहिला दिवस असतो आणि रादर आत्ता तू म्हणतेस खूप सारे प्रयोग आत्तापर्यंत झाले. पहिला दिवस आणि आत्ताचा प्रयोग यामध्ये तुझ्यामध्ये काय काय फरक जाणवलं स्वतःमध्ये?
फरक मला असं वाटतं, प्रयोग हा शब्द मराठीत आहे, आपण नाटकांचा शो म्हणत नाही, आपण नाटकांचे प्रयोग म्हणतो.
बरोबर.
पहिला प्रयोग असू दे, 64वा असू दे, 100वा असू दे, 1000वा असू दे, टेन्शन तेवढंच असतं, कारण काय घडेल काय नाही कोणालाच काही माहिती नसतं.
आणि तुझी एक छान थेरपी आम्हाला सांग, जे की स्माईल सगळ्यांना सगळ्या ठिकाणी तुझी स्माईल असते.
नाही, I am नाही नाही मला
काय म्हणजे एवढं हेक्टिक शेड्यूल असून सुद्धा या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे अवघड आहे.
जे काम मी करते ते मला भयंकर आवडतं, त्यामुळे मी थकत नाही.
अगदीच.
त्यामुळे न थकणं आणि एनर्जी मला या रंगदेवतेकडनं आणि प्रेक्षकांकडनं मिळते, तीच मी त्यांना फॉरवर्ड करण्याचा प्रयत्न करते.
क्या बात आहे. खूप छान वाटलं आज तुझ्यासोबत गप्पा मारून. आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
marathi natak, मराठी सिनेमा आणि मराठी सिरियल्स ह्या तुमच्या मनोरंजनासाठी आहेत, ज्या तुमच्या संस्कृतीचा भाग आहे. नाटक ही मराठी माणसाची अस्मिता आहे, ती टिकवण्यासाठी नाटक बघा, आपापल्या पुढच्या पिढीला नाटक काय आहे ते दाखवा. मराठी सिनेमा हे आपल्या समाजाचा आरसा आहे, त्यामुळे तो चित्रपटगृहात जाऊन बघा. आणि मराठी सिरियल रोज तुम्हाला घरात बघायला मिळतात, ते तुमचं मनोरंजन आहे, तेही विसरू नका.
धन्यवाद.